बुलढाणा जिल्ह्यातील JalgaonJamod ते नांदुरा या मार्गावर आज सकाळपासून विद्यार्थ्यांना रस्त्यावरच एस टी बसेस सोडून देत असल्याने संतप्त झालेल्या गावकरी आणि विद्यार्थ्यांनी या मार्गावरील एस टी बसेस अडवून आंदोलन सुरू केले. अचानक सुरू झालेल्या या आंदोलनामुळे प्रशासनामध्ये एकच खळबळ उडाली. JalgaonJamod ते नांदुरा रोडवरील येरळीच्या जुन्या पुलावरून एस टी महामंडळचे बसेस न जाता नवीन पुलावरून जात आहेत. त्यामुळे माणेगाव व येरळी येथील विद्यार्थ्यांची गैरसोय होत आहे. विद्यार्थ्यांना रात्री उशिरा रस्त्यावर उतरवले जाते. यामुळे गावापर्यंत जाताना विद्यार्थ्यांना सुरक्षिततेचा धोका निर्माण झाला आहे. त्यामुळे माणेगाव व येरळी येथील नागरिकांनी आज या मार्गावरून जाणाऱ्या एस टी महामंडळाच्या सर्व बसेस थांबविल्या. घटनेची माहिती मिळताच पोलीस प्रशासन व आगार व्यवस्थापकाला मिळताच त्यांनी घटनास्थळ गाठून गावकरी व विद्यार्थ्यांची समजूत घालण्याचा प्रयत्न केला. यावर चर्चाती सर्व बसेस विद्यार्थ्यांच्या व गावकऱ्यांच्या मागणीनुसार गावातून पाठवल्या जाईल असे आश्वासन आगार व्यवस्थापकांनी दिल्यानंतर आंदोलन समाप्त करण्यात आले.
शाळा सुटल्यानंतर आम्हाला ट्युशन पण जा लागते ना. आणि बसावाले बी म्हणतात की आम्ही इथे उतरून देणार नाही, इथेच उतरायला लागेल ना, तर आम्ही तिथे उतरून देणार नाही. मग आम्ही करा का? सकाळ सकाळपासून मी नऊ वाजतापासून येला, चार बसा खाली गेल्या, एकही बस थांबली नाही. माझा गाव इथून तीन किलोमीटर दूर आहे आणि आम्ही ना म्हटलं की तिथे सोडून द्या, तर ते कंडक्टर म्हणतात की इथे उतरणार असेल तर उतरा, जळगाव चला.
आपलं नाव काय? Depot manager Pawan Tale, depot manager साहेब हे या गोष्टीला जबाबदार राहतील काय? आणि जे यांच्या कर्मचाऱ्यांची वर्तणूक आहे प्रवाशांची, लहान लहान मुलांची, बसांत बसा, इथं थांबू नका, इथं थांबत नाही, घरी जा, विद्यार्थी शाळेत जात नाही टाईमवर, अ इथून जे दीड किलोमीटर चालत जावं लागते जंगलानं, तर येता कदाचित कोण्या मुलीला काही झालं अनर्थ तर याला जबाबदार कोण राहील?